राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती कांदा गाड्यांची एक्सपोर्ट झाली, तसेच त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवर काय बाजारभाव निघाले, बाजारभावामध्ये काल काय बदल झाले याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, काल आपल्याकडे कांद्याचे बाजारभाव थोडेसे कमी झालेले दिसून आले. तर पाहूयात बॉर्डरवर नेमकी काय परिस्थिती मित्रांनो काल होती. तर मित्रांनो, काल गोजडांगा बॉर्डर इथून सोळा गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे. तर मेहंदीपूर बॉर्डर इथून सात गाड्यांची एक्सपोर्ट काल झालेली आहे. हिली बॉर्डर इथून एका गाडीची एक्सपोर्ट काल झालेली आहे. अशा तिन्ही ठिकाणाहून मिळून टोटल चोवीस गाड्यांचे एक्सपोर्ट काल भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. यामध्ये नाशिक जिल्ह्यातील कांदा होता, नगर जिल्ह्यातील कांदा होता, तसेच गुजरात येथील कांदा यामध्ये होता. काल भारतीय कांद्याला सदोतीस रुपये किलोपासून सत्तेचाळीस रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल बॉर्डरवर निघालेले आहेत. मित्रांनो, काल बॉर्डरवर कांद्याच्या भावामध्ये किलोमागे एक रुपयाची घसरण बाजारभावामध्ये दिसून आली. जास्त काही मोठी घसरण बाजारभावामध्ये काल बॉर्डरवर झालेली नाही. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.